रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला श्री राधाकृष्णासाठी पोशाख कसा बनवायचा आहे हे दाखवणार आहे. थोडक्यात दाखवणार आहे, शॉर्टकटमध्ये. खूप अर्जंटमध्ये माझ्याकडे हा ड्रेस आलेला आहे शिवायला, तर मला तो लवकरच शिवून द्यायचा आहे, कारण उद्याचीच महाशिवरात्री आहे आणि आता माझ्याकडे खूप कमी वेळ हा शिल्लक आहे. हा व्हिडिओ कदाचित तुमच्यापर्यंत थोडा उशिरा येऊ शकतो, पण मी तर मी तुम्हाला इथं दाखवते. हा जो काही पोशाख आहे बघा, तर ही श्रीकृष्णाची धोती आहे अशा पद्धतीने. तर ह्या पोशाखचा मी संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. अशाच पद्धतीने पोशाख बनवून घेणार आहेत.
तर हा असा आपला इथं कापड आहे पोशाख बनवण्यासाठी. तर सर्वप्रथम मी श्रीकृष्णाची धोती कटिंग करणार आहे. तोंडी माप मी तुम्हाला सांगते, अठरा बाय अठराचे मी चौकोन कट करणार आहे. तर एकदम चौकोनमध्ये आपल्याला धोतीसाठी दोन पार्ट कट करायचे आहेत, अठरा बाय अठरा. तुमचं देखील जेवढं माप येत असेल, तुमच्याकडे जर मंदिरमध्ये मूर्ती जी आहे देवाची ती लहान किंवा मोठी असेल तर तुम्ही देखील माप मोजून घ्या. माझ्या इथं तयार सोळा इंच घ्यायचा आहे, म्हणून मी इथं दोन इंच प्लस करत बरोबर अठरा बाय अठराचे दोन चौकोन कट केले. आता मी बघा दोनच बाजूला फोल्ड करून घेणार आहे या धोतीच्या चौकोनला. त्यानंतर आता आपण काय करणार बघा, हा एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण कट करून बाजूला करणार आणि मग नंतर इथं घेणार आहेत आपण राधा राणीसाठी घागरा जो आहे तो, कारण बघा ह्या दोन्ही कापड लावलेला म्हणजे दोन्ही जे पोशाख आहेत घागरा तसंच धोती, त्यांसाठी खूप जास्तीचा कापड लागत असतो. तर आपण सर्वप्रथम घागऱ्यासाठी आता उंचीचे माप घेतलेलं आहे मी आणि रुंदीला आपल्याला केवढं घ्यायचं आहे म्हणजे घेर किती येऊ द्यायचा आहे तो देखील मी इथं मोजून घेतलेला आहे. कापड डबल करत मी घेरच्या रुंदीमध्ये देखील दोन इंच प्लस केलेला आहे आणि उंचीमध्ये मी फक्त एक इंच प्लस केलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने, कारण माझ्या खालच्या बाजूला असं काट आलेला आहे म्हणून आपण एकच इंच उंचीला प्लस केलं आहे. अशा पद्धतीने घागऱ्याचा का कापड देखील कट झाला. आता हा राधा राणीचा ब्लाऊज आहे, तर मी इथं फक्त चॉकने मार्किंग केलेली आहे, नंतर दाखवते तुम्हाला की ब्लाऊज आपण कशा पद्धतीने कट करू शकतो. तर हा मी ब्लॉग टाईपच व्हिडिओ बनवलेला आहे की मी कशा पद्धतीने काम करून घेते. आणि आता ही बघा राधा राणीची ओढणी आहे, तर ओढणीचे माप देखील मी लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा मी त्याला मागे पुढे असं घेणार आहे, उंचीला तसंच रुंदीला. थोडं थोडं आपल्याला जास्तीचे घ्यायचं आहे, कारण का तर आपण त्याला फोल्ड करणार आहेत म्हणून. ठीक आहे. आणि बघा राहिला प्रश्न ह्या हा जो काही पोशाख आहे तो जर तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये बघायचा असेल तर मी त्याचे जे आहे ते व्हिडिओ खूप डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा. हा जो काही मी माप मापाला पोशाख घेतलेला आहे हा देखील मीच बनवलेला आहे.
तर पोशाख बनवण्यासाठी पेपर कटिंग देखील मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि पेपर कटिंगनुसार आपण कशा पद्धतीने पोशाख बनवू शकतो हे एकदम सविस्तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देणार आहे, तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा. श्रीकृष्णाचा खूप सुंदर असा पोशाख मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघू शकता अगदी छोटासा असा ब्लाऊज मी इथं कट केलेला आहे. आता याला बघा एकच पार्टला आपण मधून कट लावणार की जेणेकरून मूर्ती स्वरूपात आपल्यासमोर जे देव आहेत त्यांना आपल्याला घालायला सोपे जातील कपडे म्हणून. आता आपण श्रीकृष्णाच्या धोतीसाठी जो चौकोन होता तो घेतला आणि एका पायाची रुंदी आपली किती आहे हे आपण मोजून चेक केली म्हणजे दहा इंच येते. तर आता बघा हा जो काही कॉर्नर होता तिथं मी बरोबर एका साईडला पाच इंच येईल अशा पद्धतीने मी तीन ते चार प्लेट अशा घेतलेल्या आहेत. मोजून चेक करायचं असतं आपल्याला. तसंच सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूने देखील प्लेट घेणार आहे. खूप सिंपल आहे पोशाख बनवणे देखील. तर अशा पद्धतीने तुम्ही धोती अशी बनवू शकणार. बघू शकता हा एक पाय तयार झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूचे देखील मी सारख्या पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता दोन्ही धोती आपले दोन्ही जे पाय आहेत धोतीचे ते तयार झाले, त्यांना आपण थोडंसं चार इंचापर्यंत जॉईंट करून घेतलेला आहे आणि हा जिगजॅग बेल्ट मी बनवलेला आहे. म्हटलं काहीतरी नवीन बनवायचे देवासाठी, नेहमी नेहमी तोच तो काय पट्टा ठेवायचा, तर मी जिगजॅग बेल्ट बनवला आणि तो मी इथं अटॅच करून घेतलेला आहे. आता आपण काय करणार, वरची बाजू एकदम सरळ करत थोडंसं असं फोल्ड करून घेणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण वरून लेस देखील लावून घेणार आहेत. फोल्डिंगवाल्या बाजूला आता आपण वरून लेस लावून घेणार आहेत एकदम छानपैकी. त्यानंतर बघू शकता तुमची तुम्ही आता एकदम फायनल आपली धोती खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे नंदीसाठी, कारण बघा आमच्या शेजारी जी कॉलनी आहे वृंदावन धाम, तर तिथं बघा महादेव आणि श्रीकृष्ण राधाकृष्णाचे मंदिर जवळजवळ म्हणजे असे एकदम जवळच मंदिर आहेत दोन्ही. तर महादेवाच्या मंदिरात आता बघा महादेवाला तर आपण कपडे बनवू शकत नाही, पण नंदीसाठी जो नंदी आहे नंदीसाठी मी ही झूल बनवत आहे. जी शॉल असते नंदीची ती मी ही बनवत आहे. बघू शकता मी त्याचे माप तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. अशा पद्धतीने मी गोल असा कट केलेला आहे. तर हा गोल जी खांद असते आपल्या नंदीची तर खांदसाठीच मी हा कट केलेला आहे. आता बघा ह्या गोलवरती मी काय करते, बरोबर मोजून घेतला आणि तेवढाच थोडासा जास्ती असा कापड मी इथं घेतला आणि संपूर्ण गोलवरती हा कापड लावला गेला. थोडासा उरलेला जो कापड होता आपण त्याला अटॅच केला आणि राहिलेली बाजू परत पुन्हा अशी संपूर्ण राऊंड शेपमध्ये स्टिचिंग केलेली आहे.
आता बघा अशा पद्धतीने आपण याला वर केला. आता वरची बाजू ओपन आहे, पण आपण काय करणार आहेत आता इथे असं जिगजॅग करून घेणार आहेत. एकदम न्यू स्टाईलमध्ये बघा मी खूपच वेळा बनवलेला आहे आणि नंदीसाठी देखील मी वेगवेगळ्या प्रकारचे हे जे आहे झोल अशी बनवून देत असते. बघू शकता फायनली किती छान असा आपला पोशाख इथं तयार झालेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा हा पोशाख तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा.